मित्रांनो, जय शिवराय आणि आपण आहे चिंचाळेमध्ये. तर नक्कीच आज आहे 18 सप्टेंबर आणि आजच्या दिवशी होतंय भव्य दिव्य असं आपल्या प्रसिद्ध गाडा मालकीन उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांनी आयोजित केलेलं चिंचाळे केसरी मैदान. आणि या मैदानासाठी कोण कोण आलेलं आहे, आपण सध्या आहे फार्म हाऊसवर, उर्मिलाताईंच्या फार्म हाऊसवरती आहे. आणि पाठीमागं बघू शकता चिमण्या आणि राजा दोघंही बांधलेले सोबत. आता बघू नेमकं सोबत पळणार आहे की फोडून पळणार आहे. तर अजूनही बाकीचे नंदी भरपूर आहे, बघूया कोण कोण आलं ते.
नमस्ते.
कधी आलात आज?
आलो एक 10 मिनिटापूर्वी.
बरोबर. काय सांगाल आजच्या मैदानाविषयी? आज गाडा मालकीन उर्मिलाताई गायकवाड यांनी आयोजित केलेल्या मैदानाविषयी सांगा थोडक्यात.
कसं एक महिला आयोजक म्हणून पहिलं मैदान आहे आणि नीटनेटकं नियोजन चांगलं केलेलं आहे, परफेक्ट. आता निसर्गानं साथ दिली तर हे चांगलं मैदान होईल.
आज घरच्याच मैदानात कोणासोबत पळताना दिसेल?
आज घरच्याच मैदानात साईसोबत पळताना दिसेल बैल.
बरं, संतोष तोडकर यांचा साई.
तोडकरांचा साई.
बरोबर. कसं आहे नियोजन?
नियोजन झालंय सगळं परफेक्ट आहे.
मग वरुण राजाची कृपा कशी होती? कारण ताईची तळमळ खूप आहे.
तळमळ खूप आहे. रात्री थोडा पाऊस झाला आहे.
बर.
बघूया आता, रान तर कटणाचं आहे, उराटीचं रान आहे, त्यामुळं पाणी थांबत नाही.
बर.
पण आता पाऊस थांबला तर होईल मैदान व्यवस्थित.
राजाने दात केल्यानंतर पहिलंच मैदान आहे.
हो, दात लावल्यानंतर पहिलंच मैदान आहे. 15 दिवसापूर्वी दात केलाय, एक फेरा मारलाय.
बर. फेरे वगैरे घेतले? कसं वाटलं?
स्पीड चांगलं लागलं फेऱ्याला.
बर. म्हणजे कुठेतरी दात केल्यानंतर जो पहिला स्पीड होता त्याच्यात कुठेतरी.
हो हो, त्याच्यापेक्षा नीटनेटकं चांगलं स्पीड लागलं.
बरोबर, नक्कीच. हां
पहिल्या दात आदतपेक्षा दुसऱ्याला आता आम्ही आता एक महिना होत आला, 21ला पळालो होतो मागच्या, त्यानंतर बांधूनच आहे.
हां. बर.
मग आता 8 दिवसापूर्वी मागच्या गुरुवारी फेरं काढलं. पहिल्यापेक्षा चांगला, म्हणजे चांगलाच प्रतिसाद आहे फेऱ्याला.
नक्कीच राजाने ताईला नाराज केलं नाही, तुम्हाला नाराज केलं नाही. आपण बघितलं ताईने खरेदी केल्याच्या नंतर म्हणजे जसा व्यवहार झाला, व्यवहार झाल्याबरोबर राजाने हिंदकेसरीचा मान कुठेतरी ताईला दिला.
होय,
आणि आज घरचं मैदान आयोजित होतंय, तर आज घरच्या मैदानात देखील काहीतरी कमाल राजा दाखवला असं वाटतंय.
दाखवल अशी अपेक्षा आहे आणि नक्कीच दाखवल.
बरोबर, नक्कीच. शुभेच्छा दादा.
ओके, धन्यवाद.
चला की.
तर अजूनही भरपूर नंदी ताईच्या फार्म हाऊसवरती दाखल झालेले आणि काही रात्रीतून आले, काही सकाळी आले. यात आपल्याला घाटावर पळणारा जो घाटाचा राजा मानला जातो असा हिंदकेसरी जलवा देखील दाखल झालेला आहे.
चल ये. चल.
मित्रांनो बघू शकता पिस्टन 2211 हा पण मैदानासाठी रात्रीच दाखल झालेला आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कधी आलात?
रात्री आलो.
बरं बरं. किती अंतर पडतं तुम्हाला?
आत्ता हे आम्हाला 150 किलोमीटर मोरगावातनं भरतं, पुन्हा तिथनं 70 म्हणजे 220-230 किलोमीटर आहे.
बरं, कसं नियोजन आज?
नियोजन बाप्पू शेटनी केले दोन्ही बैलांचं. मल्हार बी आणला दुसरा आपला.
बरं, दोघंही पाळणार आहे आज?
आणि पिस्टनचं हा दोन्ही बैल गाड्या पळणार आहेत आणि बाप्पू शेटनी नियोजन केलेलं आहे.
बरं. पिस्टन कोणासोबत पळताना दिसेल आपल्याला?
आता पिस्टन बाप्पू शेटनीच केले नियोजन, काय सांगितलं नाही, फक्त सांगितलं घेऊन जा बैल, मी नियोजन केले सांगतो मी तुम्हाला म्हणले.
बरं, मैदानाविषयी सांगा, कारण की आज पहिल्यांदा असं घडतंय की एखादी महिला गाडा मालकीन मैदान आयोजित करते.
आता पहिल्यांदाच असं म्हणजे महाराष्ट्रात नाही तर बैलगाडी क्षेत्रातला इतिहास घडला आहे आत्ता की महिला बैलगाडी क्षेत्रात ताईंनी हा पुढाकार घेऊन आणि मैदान घेतले. मैदान हे अतिशय सुंदर आहे आणि पब्लिकची इच्छा आहे मैदान बघण्याची, त्यासाठी वनराजाने बी थोडी साथ द्यावी असं मला वाटतं. आणि आज इथं फार्म हाऊसवर बोलावल्यानंतर भरपूर नंदी आलेत, असे की महाराष्ट्राचे जे टॉप 10 जे नंदी आहेत ते सगळे इथं उतारलेले आहेत.
बरं,
आणि यांची सगळी सोय ताईंनी राहण्यापासून बैलांच्या सकाळच्या दुधापर्यंत, ज्या बैलाला ते 5 लिटर दूध आहे त्याला बी 5 लिटर दूध दिलेलं आहे ताईंनी माणसांना.
याच्याविषयी काय सांगाल बरं? आज पहिल्यांदा असं घडतंय की एखाद्या मैदान आयोजित होतंय आणि एखाद्या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात बैल उतरताय आणि त्या ठिकाणी एकदम सखोल नियोजन लागतंय.
आता त्याबद्दल काय, आता ताईंचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे, शब्दात कौतुक करू शकत नाही आपण. आणि हा नंदीवर असल्या त्यांचं प्रेम आहे.
याच्या अगोदर घडलं का असं कधी?
नाही नाही, पहिल्यांदाच इतिहास घडला. मी पहिल्यांदा सांगितलं ना की हा इतिहास आहे पहिल्यांदा, आणि इथून आता पुढं काय घडू शकतं का नाही ते कोण सांगू शकत नाही, पण भूतकाळात तर घडलेलं नाही आहे कधी.
बरं, नक्कीच काय बेनिफिट असेल बरं याच्यातून? कारण की आपण बघितलं गाड्यासुद्धा कमी प्रमाणात आहे, 49च गट निघाले.
आता बेनिफिट 49च निघाल्यात.
आणि जर म्हणजे आपण म्हणतो की काही ठिकाणी पैसे कमवण्यासाठी मैदान आयोजित केलं जातं, पण
आता बेनिफिटसाठी तर हे मैदान घेतलेलंच नाही ताईंनी, कारण की महिला ह्या क्षेत्रात उतरल्यात हे त्यांना दाखवून द्यायचं की एक महिला जी आहे ती काय करू शकते, आणि त्यांनी ते दाखवून दिलेलं आहे. फक्त आता क्षण बघायचा बाकी आहे.
बरं, नक्कीच नक्कीच. आणि कुठेतरी चीज होणार त्या.
चीज होणार, 100% चीज होणार.
चालतं, धन्यवाद दादा आणि शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
तर मित्रांनो, जलवा पण आलेला आहे. दादा नमस्कार, नाव सांगा प्रथम.
नमस्कार. माझं नाव स्वप्नील डोकले, करंदी.
बर, कधी आला मैदानात?
रात्री आलो आम्ही 1 वाजता.
बरं, इथं फार्म हाऊसवर उतरले.
हो.
मग कसं नियोजन लागलं?
नियोजन काय नाही लागलं, निलेश भाऊ काळे, दत्ताभाऊ मोठे, शाकीरभाई यांनी नियोजन केले.
बरं, आता घाटावरती ज्या बैलाची चर्चा आहे जलवाची समजा, तर तो सुद्धा इकडे या भागात जास्त यायला लागला. कितवं मैदान आहे जलवाचं?
हे जलवा तिसरं चौथं मैदान आहे.
बरं,
याच्या आधी तो सेकंदालाच पळत होता.
कुठले कुठले नंदी आणले आज?
आज दत्ताभाऊ मोठे यांचा पुष्पराज आणि जलवा आहे. जलवाचं नियोजन आहे.
बर, जलवा कोणासोबत पळताना दिसेल?
हा,
जलवा कोणासोबत पळताना दिसेल?
दत्ताभाऊंच्या पुष्पराज संघ.
म्हणजे पुष्पराज आणि जलवा सोबत पळताना दिसेल.
हो हो,
बरं, ही अगोदर पळाली गाडी?
याच्या आधी नाही पळाली, पहिलीच वेळ आहे.
बरं, आता दोघांचं स्पीड बघितलं, जलवाचं स्पीड पण चांगलं आहे, पुष्पराजचं पण आता नवीन खरेदी आहे आणि त्याची पण स्पीड आपण मागच्या मैदानात बघितली.
हां,
कुठल्या मैदानात एक नंबर झाला, 2 का 3 नंबर झाला ना काहीतरी चोराडेला.
दोन नंबर झाला चोराडे.
बरं, नक्कीच चांगलं नियोजन आहे. बरं, आता हे सांगा की इथलं नियोजन कसं वाटलं फार्म हाऊसवरचं?
फार्म हाऊसचं नियोजन मस्त केलं यांनी, लांबून येणाऱ्या लोकांसाठी चांगली सोय केली, मस्त.
फाटी बघितली?
फाटी नाही बघितली अजून, थोडा पाऊस येतोय.
बरोबर, चालतं दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्ते.
कुठून आले?
माळशिरसवरून आलो, पण हा नंदी आपला काळेसर मालेगाव यांचा माऊली आहे.
मालेगावचा आहे.
मालेगाव.
नंदी कुठं असतो?
माळशिरसमध्ये.
माळशिरसमध्ये. माळशिरसला कोणाकडे? तुमच्याकडे असतो.
आपल्याकडे स्वतः असतो. हो.
तुम्ही प्रॉपर माळशिरसचे.
हो.
बैलाचं काय नाव म्हटले?
माऊली.
माऊली. बरं, कधी इथं फार्म हाऊसवरती कधी आले मग?
रात्री 10:30ला आलो आम्ही.
अच्छा, कुठल्या नंदीसोबत पळताना दिसेल माऊली?
आपल्या ताईंचा जीवाबरोबरच नंदी आहे.
ताईंचाच आहे.
हो, ताईंच्या जीवाबरोबरच.
बरं बरं. कसं आहे नियोजन, मैदानाचं नियोजन कसं आहे आणि इथलं फार्म हाऊसवर जे नियोजन झालं त्याच्याविषयी सांगा.
म्हणजे आता बंदीच्या अगोदरपासून पण आपण मैदान खेळतोय, बंदीमध्ये पण खेळलो आणि आताही खेळतोय, पण ताईसारखं नियोजन होणारही नाही.
हां हां, बरं.
म्हणजे एकदम असं परफेक्ट नियोजन, म्हणजे भरपूर गाडा मालकीन बघितल्या, पण ताईसारखी गाडा मालकीन होणे शक्यच नाही या बैलगाडी क्षेत्रामध्ये.
बरं, नक्कीच. रात्रीपासून आले तुम्ही का आज आले सकाळी?
हो, रात्री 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 आलो.
कसं म्हणजे खाण्यापिण्याचं सगळं बैलाचं नियोजन असेल?
म्हणजे बैलाच्या चाऱ्यापासून ते दुधापासून ते माणसाच्या जेवणापासून नाश्त्यापासून प्रॉपर आंघोळीच्या गरम पाण्यापासून असं परफेक्ट नियोजन होणारच नाही कोणालाच. आता आमचं मस्त माळशिरसला पण बैलगाडी क्षेत्राची पंढरी म्हणतात, भरपूर नियोजन करतात, पण ताईसारखं नियोजन जमणे शक्य नाही कोणाला.
बरोबर. बर बर. एक उत्कृष्ट गाडा मालकीन.
हो, उत्कृष्ट गाडा मालकीन होणे नाही, याच्या पाठीमागं झाली पण नाही आणि इथून पुढं होणार पण नाही.
हां हां,
मानावं तितका आभार तर कमीच आहे.
नक्कीच दादा, शुभेच्छा असतील तुम्हाला देखील. आणि आज काहीतरी कुठेतरी कारनामा करावा बैलाने.
हो, करेल करेल, नक्की करेल.
चालतंय. पुष्पराज गेल्या 2 ते 3 मैदानामध्ये धुमाकूळ घालणारा असा हा नवीन खरेदी असलेला पुष्पराज हा आणि घाटाचा राजा जलवा ही जोड आपल्याला मैदानात पळताना दिसेल. आपल्यासोबत आहे नवाबबाई. नवाबबाई नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कधी आला मैदानात?
मैदानात आता जायचं आहे ताईच्या तिथे अजून.
जायचंय. फार्म हाऊसवर कधी आले? सॉरी.
तिकडं बारामतीनं मी काल निघलो होतो.
बर,
5ला पोचलो इथं, 5:30ला.
आता एक 7-8 दिवसापासून इकडेच आहे तुम्ही या भागात.
हा, 14 तारखेच्या मैदानाला आलो होतो, ते कॅन्सल झालं जरा, मग इथं इकडंच थांबलो होतो.
बर, आजचं कसं नियोजन आहे?
नियोजन चांगलं आहे आज.
कोणासोबत पळताना दिसेल चिमण्या?
चांगला पायरा आहे.
चांगला पायरा आहे, सांगून द्या आता काय आहे अर्धा एक तासात.
हो, नाही सांगायचं काही नाही, पण आता दिसन की आता मैदान.
बर बरं, आता महत्त्वाचं ताईंविषयी सांगा, कारण की आज जे बघता तुम्ही फार्म हाऊसवरती आले, हे सगळं नियोजन बघता, काय सांगाल ताईंविषयी?
ताईचं म्हणजे सांगितलं तेवढं कमीच आहे.
हां,
हो, लई खट नियोजन आहे ताईचं.
मैदानाविषयी काय सांगाल? प्रथम एकदा एखादी गाडा मालकीन, महिला गाडा मालकीन कुठलं तरी मैदान आयोजित करते.
लय म्हणजे लय मोठी गोष्ट झाली त्यांच्या ती. समजा मैदान त्यांना जर ठेवलं तर पावत्या काही एवढ्या झाल्या नाही बा समजा, पण तरी त्यांना मैदान चालूच ठेवले.
व्यवस्था लागली का फार्म हाऊसवर काल संध्याकाळपासून तुम्ही?
व्यवस्था म्हणजे लय व्यवस्था भारी.
बरं, काय काय झालं, काय काय व्यवस्था लागली बरं?
आता लय व्यवस्था म्हणजे लय पुरडी व्यवस्था झाली.
बरं, चालतं.
हो,
शुभेच्छा असतील चिमण्याला आणि चिमण्यासोबतच्या पायऱ्याला देखील आज काहीतरी चिमण्याने करावं. धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो बघू शकता छत्रपती संभाजीनगरहून बिबट्या देखील दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
प्रथम एकदा परिचय द्या, तुमचं नाव सांगा.
माझं नाव कृष्णा रामराव राठोड, छत्रपती संभाजीनगर.
बर,
तिथनं आम्ही इथं आता ताईंच्या आग्रहास्तव मैदानासाठी आम्ही इथं दाखल झालेलो आहोत.
हां,
कारण की ताईंचं जे आज नियोजन आहे,
हम्म, हम्म,
भर पावसात सुद्धा मैदान कॅन्सल होणार नाही, कारण की काही झालं तरी तो मैदान होणारच.
हम्म,
आणि ताईंनी आज प्रत्येक गाडा मालक असतील सर्वांना इथं राहण्यासाठी आणि लागेल ती सोय, दुधापासून जेवण, म्हणजे इथनं कुठंच बाहेर जायची गरज पडत नाही, अशी सोय करून सगळ्या बैलगाडा मालकांना त्यांनी आव्हान केलं होतं की ज्यांना गरज पडेल ते आपल्या फार्म हाऊसवर यावं आणि लागेल ते भेटेल, कुठलीच कमी, कुठल्या गोष्टीची कमी इथं जाणवली नाही.
हम्म, हम्म. बर, हम्म, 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 हम्म,
आणि सर्वप्रथम मी ताईंचं खूप मनापासून आभार करेल की एक महिला असून जर एवढं काटेकोरपणे जर नियोजन होत असेल आणि गाडा मालकीन म्हणून त्यांचा जो उद्देश आहे आणि भविष्यात जे दिशा दिलीत लोकांना, कारण की एक महिला असून मी असे मैदान करू शकते, त्या अनुषंगाने मी तर त्यांचा आभारच आहे.
हम्म, हम्म. बर,
आणि भविष्यात येणाऱ्या काळामध्ये जर अशा पद्धतीने जर सगळीकडे जर नियोजन झालं, शक्यतो जास्त शोभा पण वाढेल मैदानासाठी.
नक्कीच नक्कीच.
आणि येणारा जो माणूस असेल किंवा बैल असेल त्यांना जर अशी व्यवस्था मिळत असेल तर प्रत्येक लांबून विदर्भ असेल, त्याच्यानंतर MP असेल आणि वाटेवर रत्नागिरी वगैरे ह्या जिल्ह्यातून जे बैल येण्याचे कारण पुढे भविष्यात आपल्याला दिसून येईल.
हम्म,
कारण की सोय जर असले ना तर माणूस कुठं पण जाऊन कुठं पण खेळू शकतो.
तुमचं कितवं मैदान आहे इकडं या भागात?
हा माझा तिसरा मैदान आहे.
तिसरं मैदान आहे.
हां, कारण की आम्ही पहिले काही यायचो नाही, परंतु आता ह्या सगळ्या सोयीसुविधा भेटायला लागल्यात राहण्यासाठी आणि
कसं वाटतं या भागातल्या लोकांचं प्रेम ज्या पद्धतीने आहे आणि निस्वार्थ मिळतंय?
खूपच जिव्हाळ्याचा आहे. हो, निस्वार्थपणे.
आता हाच खर्च जर तुम्हाला बघायचा ठरला तर 2-5 हजार रुपये कुठं खर्च गेला नाही, बैल ठेवायचा तुम्हाला थांबायचं म्हटलं तर.
हो, बरोबर. तेवढा तर खर्च लागणार कुठेतरी दुसरीकडे, परंतु हा खर्च तेवढंच लोकांना फक्त दुसरं काय नाही, फक्त आपल्या भाड्याने यायचं, बाकीचं सगळं खर्च ताईंनी केलेला आहे.
बर, कुठला पायरा आहे आज?
आज आमचं पायरा आहे बीडचा 4x4 Sarja, केज तालुक्यातलं.
बर, अच्छा, कितव्या गटात पळताना दिसेल गाडी?
आम्ही 17 गटामध्ये पळणार आहे, तर 4 नंबर तासवर.
बर, चालतं.
हां,
शुभेच्छा असतील तुम्हाला. इतक्या दुरून तुम्ही छत्रपती संभाजीनगरहून दाखल झाले आणि ताईंचा आभार मानावं तितकं कमी आहे.
कमीच आहे.
खरंच कौतुक करावं तितकं कमी आहे. शुभेच्छा असतील दादा.
Thank you.
तर मित्रांनो, जालना जिल्ह्यातला सिंगम देखील दाखल झालेला आहे.
हां
सेकंदाला चांगला पळतो ना?
हां, सेकंद चांगलं बोल.
बरं बरं, तुमचा परिचय द्या एकदा.
माझं नाव प्रकाश सुभाष पवार, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
बरं, अच्छा. सिंगमचं कितवं मैदान आहे या भागात?
आता ह्या भागात दुसरा दुसरा आहे.
दुसरं मैदान आहे.
हां,
आज कोणामध्ये पायरा?
आज बापूला माहिती आहे पायरा.
बरं, कुठल्या नंदीमध्ये पळतो हो जास्त त्या भागात?
त्या भागामध्ये जास्त बटनमध्ये पळालेले आणि गजामध्ये पळाला पहिले.
सेकंदला.
हा, सेकंदला आणि महाराजमध्ये पळाला.
बर, महाराजमध्ये.
हा,
3 फेऱ्याचं मैदान किती झाले आतापर्यंत?
तीन फेर मैदान. आता हे दुसरा तिसरा आहे समजा फायनल.
बरं, आज येण्याचं कारण, आज का निवडलं हेच मैदान?
म्हणजे आज बैल चांगला लागला म्हणून मी आलो.
बरं, इथलं नियोजन सांगा, कारण की आता इतक्या दुरून आले तुम्ही.
हा, इथलं नियोजन एक.
किती अंतर पडला?
हा, इथून समजा 400 450 किलोमीटर पडला अंतर.
बरं, कधी निघाले ते?
मी निघालो होतो 3-4 दिवस झाले बघा येऊन.
अच्छा, 3-4 दिवसापासून इथे फार्म हाऊसवर.
हा, हो हो हो, सगळी व्यवस्था झाली.
व्यवस्था झाली सगळी मग? खाण्यापिण्याची सगळी व्यवस्था?
सगळं सगळं दुधापर्यंत.
बरोबर. काय सांगाल उर्मिला ताईंविषयी, जे आयोजक आहे आजच्या मैदानाच्या आणि ज्यांच्या फार्म हाऊसवर तुम्ही थांबले त्यांच्याविषयी सांगा, काय सांगाल?
हां हां, इथं म्हणजे
400 किलोमीटर अंतरावर तुम्हाला हे जे प्रेम मिळतंय, ही सुखसुविधा मिळती, त्यांच्याविषयी सांगा.
हा हा, नाही त्याच्याबद्दल हा लयच भारी, म्हणजे एकदम चांगलं नियोजन लागले इथं. म्हणजे सगळं सोय गिय सगळं लागले.
बरं
बैलाचं दुधापर्यंत सोय लागली.
बरं, चालतं.
हा, आणि जेवणाचं काय, जेवणाचं विषयच नाही.
कितव्या गटात पळताना दिसेल गाडी?
हे गटामध्ये का?
हां,
सहाव्या गटामध्ये पळणार.
6व्या गटात.
हा
बरं, चालतं. शुभेच्छा असतील दादा तुम्हाला.
हा.
मित्रांनो, बघू शकता सध्या लगबग सुरू आहे मैदानावर जाण्यासाठी आणि बाहेर जिल्ह्यातून, बाहेर जसं की आपण बघितलं छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, जालना असेल, इकडं माळशिरस असेल, बऱ्याच ठिकाणचे बैल आलेले. आता आपला आता नुकताच बीडचा सर्जा 4x4 एक चर्चेतला बैल हा देखील मथुरा फार्मवर दाखल झालेला आहे. आपल्यासोबत दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा प्रथम.
माझं नाव तेजस बाळासाहेब बिक्कड.
काय नाव?
तेजस बाळासाहेब बिक्कड.
बरं, बैल कुठला प्रॉपर?
हे प्रॉपर बीडमध्ये आम्ही केस तालुक्यात नाहोली म्हणून गाव आहे.
अच्छा, बरं. बैल काय किती दात आहे सध्या?
हे आता 5 म्हणजे 6 झाला.
6 दाते. बरं, किती मैदान झाले आतापर्यंत 3 फेऱ्याचे?
आतापर्यंत भरपूर झाले, गुलाल भरपूर झाले.
किती गुलाल आहे 3 फेऱ्यामध्ये? किती गुलाल आहे?
3 फेऱ्यामध्ये जाईन तिथं म्हणजे 100% तो गुलाल राहतो.
बरं, आज कसं नियोजन?
आज बी नियोजन चांगलं आहे.
कोणामध्ये पळताना दिसेल?
आज बिबट्यामध्ये,
बिबट्यामध्ये, संभाजीनगरचा.
संभाजीनगर.
बरं, कितव्या गटात पळताना दिसेल गाडी?
17व्या गटात पळा.
17व्या गटात. कधी आले बरं तिकडनं तुम्ही बीडून?
आम्ही काल सकाळी आलो.
अंतर किती पडलं?
आम्हाला बीडनं एक 250 पडला आहे.
250.
हां.
बरं, आता इथं मथुरा फार्मवर तुम्ही थांबले उर्मिला ताईंकडे, तर इकडं हे उर्मिला ताईंनी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही स्वतःहून आले इकडं?
हो. नाही, स्वतःहून बी आला, पण त्यांचा म्हणजे एक हां,
पाहुणचार चांगला होता. बरं बरं, चालतं.
इथं राहण्याची ही सोय भेटेल म्हणून आम्ही आलो.
आता हे आता मित्रांनो हे बघू शकता ताईंच्या फार्मवर इथं इतकं मोठं हे गोडाऊन आहे आणि हे चाऱ्यासाठी स्पेशली. आता हे कुट्टी मशीन इकडे बघितलं आपण तर पाठीमागं चारा आहे सर्जाच्या पाठीमागं, आणि स्पेशली बैलासाठी आता इतकं मोठं शेड. एकच बैल होता इथं?
हां, एकच बैल.
बरं, कधी काल आले तुम्ही?
हां, काल आले.
तर बघा इथं जितके पण नंदी होते या सर्व नंदींचं म्हणजे या ठिकाणी माणसांसह जनावरांची देखील एकदम उत्तम व्यवस्था ताईंच्यातर्फे करण्यात आली. धन्यवाद.
धन्यवाद.